नमस्कार, मी प्रतीक्षा, आवाज इंडिया मराठीमध्ये आपला सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या TOP 10 महत्त्वाच्या घडामोडींवर. इराण विरुद्धच्या इस्रायलच्या युद्धात अमेरिकेनेही उडी घेतली आहे. अमेरिकेने इराणमधील 3 अणुस्थळांना लक्ष्य केलंय. राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी ही माहिती दिली आहे. इराण विरुद्धच्या इस्रायलच्या युद्धात अमेरिकेने उडी घेतली असून अमेरिकेने इराणमधील 3 अणुस्थळांना लक्ष्य केलंय. तर इराणवर हल्ल्यांसाठी अमेरिकेकडून B-2 stealth बॉम्बरचा वापर केला गेलाय. तर B-2 stealth bomber रडारच्या नजरेत येत नाहीये. 18,000 किलो वजनाची शस्त्रास्त्रे वाहून नेण्याची क्षमता यामध्ये आहे. काल अमेरिकेकडून गुआमवर 6 B-2 लढाऊ विमानं तैनात करण्यात आली आहेत. इस्रायल आणि इराणच्या युद्धात आता अमेरिकाही उतरली आहे. अमेरिकेने इराणच्या 3 अणु प्रकल्पांवर बॉम्ब टाकलेत. या हल्ल्यानंतर राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना राष्ट्राला संबोधित केलंय. यावेळी ते म्हणालेत की मी जगाला सांगू शकतो की हे हल्ले एक मोठे लष्करी यश होते. इराणचे प्रमुख अणुप्रकल्प पूर्णपणे नष्ट झालेत. इराणने अजूनही शांतता स्वीकारली नाही तर भविष्यातील हल्ले आणखी भयानक होतील, असा इशारा ट्रम्प यांनी दिलाय. इराणने त्यांच्या सरकारी वृत्तवाहिनीवरून अमेरिकेला इशारा दिलाय, युद्ध तुम्ही सुरू केलाय, शेवट आम्ही करू. आता प्रत्येक अमेरिकन आणि त्यांचे जवान आमचं लक्ष असेल, अशी धमकी इराणने दिली आहे. तर अमेरिकेने इराणवर हल्ला केल्याने आता मध्य पूर्वेत युद्धाचा भडका उडण्याची शक्यता आहे. इराणने अमेरिका आणि इस्रायल यांच्यासमोर शरण येण्यास नकार दिलाय. सामना वृत्तपत्राच्या रोखठोकमध्ये इराण इस्रायलच्या संघर्षात अमेरिकेच्या हस्तक्षेपाची कठोर निंदा करण्यात आली आहे. ट्रम्प यांच्या धोरणांवर तीव्र टीका केली असून गाझातील नरसंहार आणि मुलांच्या हत्या थांबवण्यात त्यांचे अपयश अधोरेखित केले गेले. तर गाझामधील नरसंहार आणि लहान मुलांच्या हत्या रोखण्यात ट्रम्प अपयशी ठरलेत. उलट ते इराणला धमक्या देत आहेत. एका बाजूला ते गाझामध्ये नरसंहार घडवणाऱ्या इस्रायलला पाठिंबा देत आहेत, तर दुसऱ्या बाजूला भारतात नरसंहार घडणाऱ्या पाकिस्तानी जनरल मुनीरला व्हाईट हाऊसमध्ये डिनरसाठी बोलवतात. यावरून शिवसेना ठाकरे गटाने त्यांच्यावर टीका केली आहे. बारामती तालुक्यातील माळेगाव सहकारी साखर कारखान्यासाठी आज 22 जून 2025 रोजी मतदान पार पडले. या निवडणुकीत उपमुख्यमंत्री अजित पवार, सुप्रिया सुळे यांच्यासह अनेक दिग्गजांनी आपला मतदानाचा हक्क बजावलाय. मात्र अद्याप राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार हे मतदानाचा हक्क बजावणार का, याबाबत उत्सुकता कायम आहे. माळेगाव सहकारी साखर कारखान्याची एकूण मतदारसंख्या ही 19,651 इतकी आहे. तर या निवडणुकीतील 3 प्रमुख पॅनलमध्ये लढत आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुंबईतील 5 प्रसिद्ध RJ यांनी एका कार्यक्रमात मुलाखत घेतली. यावेळी राजकारण विरहित गप्पांनी मैफिल सजली होती. मला लिहिण्यासाठी आवडतं, पण मी कधी पब्लिकमध्ये लिहिलं नाहीये. मी रामावर एक गाणं लिहिलं, शंकरावर एक गाणं लिहिलं, एक अजून गाणं लिहिलंय, ते तुम्ही शोधलं तर सापडेल, मी सांगणार नाही असं फडणवीसांनी म्हटले. तर मी रामदास आठवले घराण्याचा कवी आहे, तुम्ही आहात RJ, मला येत नाही फारसे, बाहेर लावले आरसे, अशी आठवले स्टाईल कविता मुख्यमंत्र्यांनी यावेळी बोलून दाखवली. कोकण किनारपट्टी, घाटमाथा आणि काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर अधिकच वाढलाय. पुण्यासह परिसरात रविवारी सकाळी ढगाळ वातावरण होतं. मुंबई, ठाणे, नवी मुंबई आणि उपनगरात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी पडण्यात आल्या असा अंदाज वर्तवण्यात आलाय. तर रविवारी मुंबईतील आकाशात काळे ढग दाटून आले. काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. भारतीय हवामान विभाग आणि महासागर माहिती सेवा केंद्राने लहान होड्यांना समुद्रात न जाण्याच्या सूचना दिल्यात. तसेच पूरपरिस्थितीमुळे नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याचे आवाहन देखील करण्यात आले. मुंबई लोकलने प्रवास करणाऱ्यांसाठी रविवारचा दिवस हा कटकटीचा असतो, कारण दर रविवारी उपनगरीय मार्गांवर दुरुस्तीच्या कामांसाठी मेगा ब्लॉक घेतला जातो. आता रविवारी 20 जून रोजी मध्य आणि हर्बर मार्गावर मेगा ब्लॉक घेतला जाणार आहे. मध्य रेल्वेच्या माटुंगा ते मुलुंड आणि हर्बर मार्गावरील मानखुर्द ते नेरूळ या स्थानकांदरम्यान हर्बर मार्गावर रविवारी मेगा ब्लॉक घेतला जाणार आहे. पश्चिम रेल्वेवर दिवसाचा ब्लॉक घेतला जाणार नाहीये, इथे नाईट ब्लॉक घेण्यात येणार आहे. मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर प्रशांत जावरकर यांनी आत्महत्या केली. त्यांनी विषारी इंजेक्शन घेऊन आपलं जीवन संपवल्याची माहिती समोर येते. तर अकोल्यामधील सन्मित्र हॉस्पिटलमध्ये ते नोकरीला होते. त्यांनी आपल्या राहत्या घरी आत्महत्या केली आहे. तर त्यांनी आपल्या न्यू तापडिया नगर भागातील राहत्या घरी आत्महत्या केली. विषारी इंजेक्शन घेऊन त्यांनी आपलं जीवन संपवलंय. ते अकोल्यामधील सन्मित्र हॉस्पिटलमध्ये नोकरीला होते. या घटनेनं वैद्यकीय क्षेत्रात एकच खळबळ माजली आहे. इंग्लंड विरुद्ध टीम इंडिया यांच्यातील पहिला कसोटी सामन्यातील दुसऱ्या दिवसाचा खेळ आता संपलाय. यजमान इंग्लंडने दमदार कामगिरी करत दुसरा दिवस आपल्या नावावर केलाय. टीम इंडियाने पहिल्या दिवशी 3 विकेट्स गमावून 359 धावा केल्यात. तर नंतर जसप्रीत बुमराह याने इंग्लंडला पहिल्याच ओव्हरमध्ये पहिला झटका देत टीम इंडियाला अपेक्षित अशी सुरुवात करून दिली आहे. तर बुमराहने झॅक क्रॉलीला 4 धावांवर रस्ता दाखवला. जडेजाने बेन डकेट याचा तर यशस्वी जयस्वाल याने ओली पोपचा कॅच सोडलाय. तर भारताने यासह झटपट विकेट्स मिळवण्याची संधी गमावली आहे. तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या TOP 10 घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहायला विसरू नका Awaaz India Marathi.